चला पोरो <clears throat> जॉईन व्हा. याच्यात काही प्रश्न आहेत, ज्या प्रश्नात काही प्रॉब्लेम आहेत ते आपण सोडून देऊयात आणि जे प्रश्न कामाचे आहेत ते आपण घेणार आहोत. पा पहिली गोष्ट की आपला N T P C S S C G D याच्यामध्ये मी एक नवीन प्लॅन असा करायलो की ही आपली बॅच आहे. पहा, चार मार्च दोन हजार एकवीसला शिफ्ट सकाळच्याला झालेला हा पेपर आहे आणि या पेपरमध्ये पाहत असताना एक गोष्ट आवर्जून क्लिअर करा की बाबा, म्हणजे मी नेहमी म्हणालो तुम्हाला ताण घ्यायची गरज नाही आहे, हां, की आपल्याला जो सिलेबस पाहायचा आहे तो तर आपण घेऊयाच, पण सोबत एक मिनटं, चला बोर्डचा काहीतरी प्रॉब्लेम आहे बा कंटिन्युअली. पहा आता याच्यामध्ये ही आपली बॅच आहे, हा स्टाफ आहे, लक्षात घ्या. याच्यामध्ये गणित बुद्धिमत्ता असेल, त्याच्यानंतर बुद्धिमत्तेचा पार्ट असेल, हा टोटल पार्ट आपण घेणार आहोत. त्याच्यामध्ये जे प्रश्न असतील त्याच्यातले काही प्रश्न बाय प्रिंट मिस्टेक चुकलेले आहेत, त्याचा ताण घ्यायचा नाही, ते आपण घेऊयात. पण पहिले मी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण गोष्ट याच्यासाठी सांगू लागलो, एक लक्ष द्या इकडं, इकडं पहा. आता आपला जो टाईम टेबल आहे प्रत्येक बॅचचा, म्हणजे आता ऑनलाईन आपली जी बॅच आहे त्याच्यामध्ये एक बॅच आहे पोरो सरळ सेवेची, पहा त्याच्यामध्ये एक बॅच आहे S S C G डीची, एक बॅच आहे लक्षात घ्या आर आर बी रेल्वे, त्याच्यानंतर एक बॅच आहे बृहमुंबई आपल्या ॲपवर स्पेशल इतिहासाची बॅच आहे आणि इतिहासाचे जवळपास वीस व्हिडिओ झालेले आहेत. त्याच्यामध्ये आज आपण अठराशे सत्तावन्नच्या पुढं नेमकं काय विचारवंताची मतं यावरला व्हिडिओ आपण घेतला होता. याच्यानंतर स्पेशल महाराष्ट्र भूगोलाची आपली बॅच आहे ज्याच्यामध्ये जवळपास पंचवीस व्हिडिओ आहेत. त्याच्यामध्ये एक प्रकार आपला राहिला आहे तो आहे राष्ट्रीय महामार्ग, हा प्रकार उद्या परवा त्याच्यात घेऊन टाकेल. राष्ट्रीय महामार्ग म्हणजे रस्त्याच्या कडकडं नेऊन तुला पाठ करून घेणार, हा एवढी गोष्ट लक्षात घे. तर पहा सरळ सेवा आहे आणि ज्या बॅचनं महाराष्ट्रात आपल्याला सर्वात मोठं केलं ती बॅच आहे police bharti. आता एक गोष्ट क्लिअर करा, याचा टाईम टेबल याच्यावर एक स्पेशल लेक्चर वेगळ्या पद्धतीचं त्याच्यावर मी घेणार आहे. पण तुमचं काम काय माहिती आहे का, जेव्हा चांगलं काही चालू असते ते सोडून देता आणि दुसऱ्या गोष्टीवर जास्त फोकस करता, याच्याकडे जरा असं काय करा, दुर्लक्ष करा. म्हणजे नक्की मला काहीतरी वेगळं देता येईल. म्हणजे मी काय करायलो आता शेड्यूल सांगालो यूट्यूबचा, पहिल्या यूट्यूबच्या शेड्यूलमध्ये एक गोष्ट क्लिअर करा की आपण जे यूट्यूबला लेक्चर घेणार त्याच्यामध्ये इकडे पहा, एक दिवस क्लास असेल आपला एन टी पी सी पेपरचा, आज जेवढे प्रश्न होतील याच्या पुढचा पेपर वेगळ्या पद्धतीनं एक पेपर घेणार आपण दुसऱ्या दिवशी S S C G D डिपार्टमेंटचा, कळलं? त्यानंतर पुन्हा तिसऱ्या दिवशी आपण वळणार पोलीस भरतीकडं. हे शेड्यूल लक्षात घ्या. ओके, सरळ सेवेचं जी के, पोलीस भरतीचं जी के त्या लेवलचं तिथं शिकवल्या जाईल. गणित बुद्धिमत्ता काही हो ते एकटा मी सोडून घेणार आहे. ह्या आपल्या घरच्या स्टुडिओचा विषय हा. आता मुख्य गोष्ट म्हणजे वेगळा जो विषय, मग त्याच्यामध्ये बाबा वेगळ्या विषयामध्ये आपण काय करणार बाबा, तर त्याच्यामध्ये चालू घडामोडी एक दिवस यूट्यूबचं स्ट्रक्चर सांगायला होतात, लक्षात घ्या. हे तीन दिवसाचा क्लास झाला की चालू घडामोडी, त्याच्यानंतर मधात दुपारी एखादं रेकॉर्डेड लेक्चर आपल्या यूट्यूब चॅनलला येईल आणि बाकी माझा जो काही तास आहे तो तास दोन ते साडेतीनच्या दरम्यान ऑनलाईनमध्ये आहे. त्याच्यानंतर दहा ते बाराच्या दरम्यान आपल्या ऑफलाईन बॅचला आहे आणि त्यानंतर लक्षात घ्या चार ते सहाच्या दरम्यान आपला हॉस्टेलला क्लास आहे. आता हे आपल्या लाईफचं शेड्यूल झालं, ही गोष्ट लक्षात घ्या. मग अनेकांचं म्हणणं का असतंय बाबा की तुमचं ह्या गोष्टी सोडून देतात, आगाऊच प्रश्न विचारत राहतात, पी डी एफ काय कान हे कान. तर मला जेवढं आम्हाला देता येईल तेवढं द्यालोत. ह्या बोर्डवर पी डी एफ क्रिएट होत नव्हत्या म्हणून सनसेटचा बोर्ड घेतला, त्याच्यावरून पी डी एफ तुम्हाला भेटणं चालू आहेत. फक्त जरासं होल्ड करायचं शिका. दोनशे रुपयाच्या बॅचमध्ये पाचशे व्हिडिओ महाराष्ट्रात कोणताच मायकालाल देत नाही, हे छाती ठोकपणे सांगालो, कळलं का? कोणताच मायकालाल. त्याच्यानंतर त्याच्यात पी डी एफ बी द्यालो आहे दोनशे रुपयात, कळलं का? मग एवढं को देत असताना तुमचं काम काय, थोडंफार होल्ड पाहिजे, थोडंफार ऐकायला पाहिजे. तू उठसूट काय करतो, सर पी डी एफ आहेत का, सर तुम्ही लाईव्ह काय आहे, म्हणजे तुला ऑनलाईनमध्ये इकडं तिकडं काड्या करायला जमायल्यात आहे ना, बडा भका बक व्हिडिओ पाहता आलेत, काही झूम करून पाहता आले, आणि फक्त मग तुला इथलाच व्हिडिओ दिसायला काय प्रॉब्लेम आहे, तर तुला सर ऑनलाईन आलेलेच काहून कळत नसेल, बाकी सर्व गोष्टी कळाल्या तुला, मग तेच ऑनलाईन काहून कळत नसेल, याचं कारण काहीतरी प्रॉब्लेम तू हा पण एवढं लक्षात घ्या, किंवा तुझी मेंटॅलिटी नेमकी ती नसेल, हे त्याचा खरा अर्थ आहे, कळलं का? मी प्रत्येक प्रश्न अतिशय सोप्या, एन टी पी सीच नाही म्हणालो, तू कुठलाही प्रश्न पहा. हां, आता पहा, ही गोष्ट लक्षात घ्या, ही आपली हां हे पहा टीम आहे, नऊशे नव्याण्णवचा कालावधी बॅच आहे, आठ आठ कालावधी आठ महिन्याचा आहे. याच्यामध्ये प्रश्न विचारला आहे एक छेद पंचवीस, इकडे पहा एक छेद पंचवीस जसे एक छेद एक्स, आता एक छेद एक्स जसे काय म्हणते एक छेद सहाशे पंचवीस. इकडे पहा, या ठिकाणी जर आपण एक्सची किंमत घेतली, समजा तुम्ही याला पाचनं गुणा बरं, तर या ठिकाणी किंमत येईल एकशे पंचवीस, म्हणजे एक्सची व्हॅल्यू आली एकशे पंचवीस. आता जर आपण इथं एकशे पंचवीस घेतलं आणि जर याला पाचनं गुणलं तर याचं उत्तर हे येते, म्हणजे याचा अर्थ एक्स बरोबर काय, तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे एकशे पंचवीस. हा बुद्धिमत्तेवर आधारित विचारलेला प्रश्न आहे, याला काही गणिताचे आगाऊ कुटाने लावून घेतले तर या बोकांडीवर हे गणित बसल आणि तुझे उत्तर जातील चुलीत. समजून घेण्याची मेंटॅलिटी पाहिजे बाबन्या, कळलं का? तर तो उत्तर काय एक्स बरोबर एकशे पंचवीस. आता पुढचा प्रश्न काय पहा बरं, हां राम सकाळी सात, दुपारी आठ आणि संध्याकाळी तीन केळी खातो म्हणते. हां, तर तो एका दिवसात किती डझन केळी खातो? प्रश्न डझनमध्ये विचारलाय. तो काम काय आहे? सकाळी केळी खाते सात है ना, दुपारी केळी खाते आठ आणि संध्याकाळी केळी खाते तीन. जेवतंय कधी काय माहीत, नुसते केळंच खायले. मग आठ आणि सात पंधरा, पंधरा आणि तीन अठरा. आता त्यानं खाल्लेल्या केळी किती आहेत? अठरा. पण बब्या तुला विचारलंय काय? डझन. मग एका डझनात किती? बारा. मग अठराला डझनमध्ये करायचं असेल तर भागायचं कितीनं? बारानं. मग साई त्रिक अठरा, साई दोन्ही बारा. पर्याय तीनशे दोन कुठं दिलंय का पहा. यास, हे झालं ह्या प्रश्नाचं उत्तर तीनशे दोन. समजायला का नाही पाय बरं? फीस कमी करा. बर, आवाज कमी येते अख्ख्या महाराष्ट्राला आवाज जोरात याला आणि तुलाच काऊन कमी आला रे बाबा? हा अरे हे भुसनाळ्या, हा अभ्यास नाही केला तर बाब्या परिस्थिती बुटानं हनती, हा डायरेक्ट बुटानं हनती. एवढी गोष्ट लक्षात घ्या. बाकी तेरी तेरी इच्छा है, मेरा मेरा पॉइंट है, मैं मेरा काम करूँगा, तू तेरा काम कर. हा, मात्र एक गोष्ट लक्षात घ्या, या जगात कोणतीही गोष्ट कायमस्वरूपी नाही, तो तुमचा वाईट काळ पण. आवर्जून लक्षात घ्या, या जगात कोणतीही गोष्ट कायमस्वरूपी नाही, तो तुमचा वाईट काळ पण आणि चांगला काळ पण. दिवस ज्याचे चांगले आहेत वाईट यायला वेळ लागणार नाही, ज्याचे वाईट आहेत चांगलं यायला पण वेळ लागणार नाही. चला असो, कम टू the point. आपल्याला प्रश्न विचारलाय, काय विचारलाय? तर या प्रश्नाचं उत्तर तीनशे दोन आहे. पहा याचं उत्तर काय बाबा? श्वास रंध्र हे या प्रश्नाचं उत्तर आहे. काय म्हणतंय? कीटक द्वारे श्वसन करत असतात, श्वासरंध्र. हा पहा, त्याच्यानंतर पहा, महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली असहकार चळवळ कोणत्या कालावधीत झाली? मी तुम्हाला काय म्हणलं, प्रश्नात काय कायला प्रश्न पडतंय ना, ते झकमारे धंदे करता, हिंदीचे पुस्तकं वाचता आणि पुन्हा म्हणता मी याची तयारी करलो त्याची तयारी करलो. प्रश्न आपल्या इतिहासाचे पण इकडे विचारलेले आहेत बाबण्या. मग असहकार चळवळ कन्सेप्ट क्लिअर करा. इकडे पहा, प्रत्येक गोष्ट असहकार चळवळ. गांधीजी नऊ जानेवारी एकोणीसशे पंधराला भारतात आले. नऊ जानेवारी हा दिवस आपण राष्ट्रीय प्रवासी दिन म्हणून साजरा करतो. नऊ जानेवारीला गांधीजी भारतात आल्यावर त्यांनी पहिल्यांदा दोन सत्याग्रह केले. एका सत्याग्रहाचं नाव होतं चंपारण्य आणि एका सत्याग्रहाचं नाव होतं खेडा. एक सत्याग्रह होता बिहारमध्ये आणि एक सत्याग्रह होता गुजरातमध्ये. त्याला दोन शेतकऱ्यांना मदत मदत केली, मोहनलाल पांड्या आणि वर्मा नावाचा शेतकरी, श्यामजी वर्मा असं काहीतरी शेतकरी होता, बरोबर आहे का?
हां, पहा लक्षात घ्या. मग गांधीजीला वाटलं बाबा आपलं काम इतरांपेक्षा थोडं वेगळं पाहिजे. मग गांधीजीने काय केलं तर त्या दक्षिण आफ्रिकेतून दोन तत्व या देशात आणले होते. एकाचं नाव होतं अहिंसा आणि एकाचं नाव होतं सत्याग्रह. मग गांधीजींनी अहमदाबाद गिरणी कामगाराचा देखील संप केला आणि अशा पद्धतीनं गांधीजीने असहकार नावाचा शब्द पहिल्यांदा उच्चारला. आणि मग असहकार चळवळीमध्ये आपल्याला सहकार्य भेटायला पाहिजे यासाठी असहकार चळवळीचा मुद्दा त्यांनी नागपूर अधिवेशनामध्ये मांडला. आता या नागपूर अधिवेशनाचे अध्यक्ष होते पोरो विजयाचार्य राघवाचार्य चक्रवर्ती. याचा आणि मिथुन चक्रवर्तीचा काही संबंध नाही. पहा, हे या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. इथं गांधीजींनी ठराव मांडला आणि गांधीजीला दोन हजार लोकांनी पाठिंबा इथं जाहीर केला. मग गांधीजींनी ठरवलं असहकार चळवळ काढायची आहे. मग चळवळीचा ठराव मांडला एकोणीसशे वीसला आणि ही चळवळ निघाली उत्तर प्रदेश नावाच्या राज्यामध्ये सहारानपूर नावाचा जिल्हा आहे, इथून चळवळ चालू झाली. चळवळ चालू झाली. गांधीजींनी सांगितलं होतं जर कोणी तुमच्या उजव्या कानाखाली झापड हाणली तर डावा कान समोर करायचा आणि त्याला विचारायचं भाऊ ती हाताला काही लागलं का, असं गांधीजींनी सांगितलं होतं. मग एकोणीसशे वीसला हे लोक अनेक मोर्चात सहभागी होऊन असे निघले आणि निघता निघता एक तारीख आली, ती तारीख होती पाच फेब्रुवारी एकोणीसशे बावीस. मग आता उत्तर प्रदेश नावाच्या राज्यात एक गाव होतं, त्या गावाचं नाव होतं चौरी चौरा. सहा एप्रिल एकोणीसशे एकोणीसला आपल्या देशात एक कायदा आला होता. या कायद्याचं नाव होतं रोलेट ॲक्ट. याला गांधीजीने म्हणलं होतं काळा कायदा, काळा दिवस, सहा एप्रिल. या कायद्याच्या उक्ती अनेक भारतीय लोकांना एकत्र येता येणार नाही, आंदोलन करता येणार नाही, सरकारला दडपशाही धोरणातून घेरता येणार नाही, म्हणून ब्रिटिश सरकारनं फोडा आणि राज्य करा या नीतीचा अवलंब करून भारतीय लोक लोक एकत्र कसे येणार नाही यासाठी हा कायदा काढला. पण हा कायदा चालूच असताना तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीसला पंजाब नावाच्या राज्यात अमृतसर या, या ठिकाणी जालियनवाला नावाचा वाडा आहे, त्या जालियनवाड्यामध्ये लोक एकत्र जमले. त्यावर जनरल डायरनं आदेश दिला, <clears throat> वडवायरनं आदेश दिला, जनरल डायरनं गोळीबार केला आणि त्याच्यामध्ये चारशे लोक मरण पावले. त्याच निषेधार्थ कोणी रवींद्रनाथ टागोर यांनी सर नावाच्या पदवीचा त्याग केला. हे आपण इतिहासात वगैरे वगैरे वाचलं. तर पहा, ही चळवळ पाच फेब्रुवारी एकोणीसशे बावीसला गेली. पोलीसवाले मारू लागले, पण आपल्या लोकांची मेंटॅलिटी, अनेक लोकांनी मार खाल्ला, त्याच्यात दहा पंधरा जण परभणीचे होते समजा समजा एकाला झपका बसला, त्यानं आगाव बोलू लागलं, बाजूचं म्हणलं गांधीजी म्हणले जर कोणी उजव्या कानाखाली झापड मारली तर डावा कान समोर करा. मग ते परभणीचं होतं, ते म्हणलं गांधीजी ऐकायला कुठे तिथं. आणि मग अनेक लोकांनी रिप्लाय दिला. याच्यात बावीस पोलीसवाल्यांना या समूहानं काय केलं, पेट्रोल टाकून ती चौकी जाळून टाकली, त्याच्यात बावीस पोलीस मृत्युमुखी पडले आणि गांधीजीला ही चळवळ एकोणीसशे बावीसला मागे घ्यावी लागली. मग प्रश्नात एकोणीसशे वीस ते एकोणीसशे बावीस आहे का नाही पहा. चळवळ निघाली एकोणीसशे वीसला, थांबली पाच फेब्रुवारी एकोणीसशे बावीसला उत्तर प्रदेश नावाच्या राज्यात.
यस, हां, म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर हे आहे. मी शेड्यूल सांगितलं ते लक्षात घ्या. आपल्याला रेग्युलर वाईज लेक्चर घ्यायचं आहे. राजकारणावर बोला पाहिजे, महाराष्ट्राला कोण मुख्यमंत्री, तो तो अभ्यास कर, कोणी मुख्यमंत्री झाला हां तर तू ह्या चादरीला जे पाच छिद्र आहेत का त्याच्यात काही धतुरा फरक पडणार नाही, है ना. तुझी जे अंडरपॅन्ट आहे ना, म्हणजे दीडशे रुपयाच्या दोन, त्याच्यात बी काही फरक पडणार नाही. मग मुख्यमंत्री कोणी हो, है ना, तुझा बाप त्यासाठी मुख्यमंत्री आणि त्याच्यासाठी तुला अभ्यास करायचा, एवढी गोष्ट लक्षात घे. बाकीच्या गोष्टी जातील. हा, यस, हां. जर चार महिला आठ सात, हा हा प्रश्न चुकीचा आहे, त्याच्यामध्ये हॅच दिले पाहिजे याच्यावर. हो हां, हे दोन चार प्रश्नात काहीतरी प्रॉब्लेम दिला आहे. बाकी हे पाच रुपये पंचवीस हजाराची एक रक्कम सरळ व्याजाच्या एका विशिष्ट दराने चार वर्षात एकतीस हजार पाचशे होते तर व्याजाचा दर काढा. एकतीस हजार पाचशे होते तर व्याजाचा दर काढा असा प्रश्न दिला असेल तर पहिल्यांदा पहा, तुम्ही झालेली रक्कम आहे एकतीस हजार पाचशे, तुम्ही घेतलेले आहेत पंचवीस हजार शून्य शून्य पाच, याचा आजचा अकरा अकरातून पाच गेले, एवढं तुम्ही त्या व्यक्तीला व्याज द्यालेत. उदाहरण आहे सरळ व्याजाचं. मग आपल्याकडं सरळ व्याजासाठी बबनराव सूत्र आहे. का आहे? मुद्दल गुणिले दर गुणिले कालावधी भागिले शंभर, हे आपल्याकडं सूत्र आहे. मग आता सरळ व्याज आपण दिलं द्यायलो सहा हजार पाचशे, मुद्दल आपण घेतली होती पंचवीस हजार, दर काढायचा आहे आपल्याला, यस, कालावधी आहे चार वर्ष, सूत्रातले शंभर जशाला तसे. मग आता पहा शंभर भागाकारात आहेत, इकडे गेल्यावर गुणाकारात, मग सहा हजार पाचशे गुणिले शंभर बरोबर पंचवीस हजार गुणिले एक्स गुणिले चार. मग आता पहा सहा हजार पाचशे गुणिले शंभर हे पंचवीस हजार गुणाकारातले समोर भागाकारात, आणि आपला येणार एक्स, एक्स म्हणजे आपण मानलाय दर, एक्स म्हणजे आपण मानलाय दर. हो, सरळ सेवेचे ऑनलाईन लेक्चर आहेत बाळा. आता पहा या दोन शून्याबरोबर हे दोन शून्य कटले, या शून्याबरोबर हा शून्य कटला, बे पंच दहा, कळलं का? हा, आणि बे दोन्ही चार, पाचा पाचा पंचवीस, मग पासष्ट भागिले पाच दोन्ही दहा, खाली एक शून्य म्हणजे एक नंतर पॉईंट, आणि म्हणून व्याजाचा दर असेल सहा पॉईंट पाच टक्के, व्याजाचा दर असेल सहा पॉईंट पाच टक्के. आवाज येत नाही, बाकीच्या सर्वांना आवाज येत असेल आणि तुलाच येत नसेल तर मग माझी इच्छा आहे की तू झोपेत मरायला पाहिजे, कारण तू जाणून बुजून मग मजा घ्यायला. खरंच आवाज येत नसेल गोष्ट
जाणून बुजून मग मजा घ्यायला.
मला तर आवाज आला इथं, आता तुला काय प्रॉब्लेम झाला मला कळलं नेमकं पहा.
मला तर आवाज येत नसेल गोष्ट. मला तर आवाज आला इथं, आता तुला काय प्रॉब्लेम झाला मला कळलं नेमकं बा. मला तर आवाज आला इथं, आता तुला काय प्रॉब्लेम झाला मला कळलं नेमकं बा.
काय झालं पहा बरं, आवाजात दुसरा काही प्रॉब्लेम नाही आहे. पहा थोडेफार कन्सेप्ट समजून घेत चला, प्रॉब्लेम का असतो काय नाही आहे. हां पहा, त्याच्यानंतर आहे, जर रामू, रोहित आणि श्याम एक काम मिळून आठ दिवसात पूर्ण करू शकतात. रामू एकट्याने काम सोळा दिवसात पूर्ण करू शकतो, रोहित एकट्याने ते काम चोवीस दिवसात पूर्ण करू शकत असेल तर श्यामला एकट्याने ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतात? लक्ष द्या इकडं. हा प्रश्न पाहत असताना याच्या अगोदर तुमच्या डोक्यात एक लक्षात येईल की आपण टी ई टीचा पेपर सोडून घेताना हा प्रश्न त्याच्यात आला होता. काय करा, पहिल्यांदा इकडे पहा, काय म्हणतंय की बाबा एक रामू आहे, त्याच्यानंतर एक रोहित आहे आणि एक श्याम आहे. एक गोष्ट क्लिअर करा, या तिघांना मिळून काम करायला आठ दिवस लागतात. त्याच्यापैकी काय म्हणतंय की बाबा जर एकट्या रामूनं काम केलं तर रामूला सोळा दिवस लागतात, एकट्या रोहितनं काम केलं तर रोहितला चोवीस दिवस लागतात. मग एक काम करा, या तिघांनी भाग जाणारी एक संख्या लक्षात घ्या, कोणती बी घ्या. मग सोळा चोवीस आठ यांचा लसावी काय? अठ्ठेचाळीस. यांचा लसावी काय? अठ्ठेचाळीस. बबन्या हे पाय, अठ्ठेचाळीस त्यांचा लसावी आहे. आता लसावी समजत नसेल तर रपकन या चालू क्लासमधून बाजूला जाय पटकन. हां, आता आपलं काम काय आहे, इकडे पाय, रामू, रोहित आणि श्याम तिघं मिळून अठ्ठेचाळीस लिटर पाणी, टाकी अठ्ठेचाळीस लिटरची, लसावी म्हणजे अठ्ठेचाळीस लिटरची, तिघं मिळून आठ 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 तासात भरतात, म्हणजे ते एका तासात तीन लिटर पाणी भरतात. एवढी गोष्ट क्लिअर. मग अठ्ठेचाळीस पाणी मी भरायला दिलं रामला, तर अठ्ठेचाळीस लिटर पाणी त्यानं भरलं सोळा प्रमाणे, मग त्यानं पाणी भरलं तीन लिटर. मी जे बोललो ते समजलं का? पहा हे पहा, रामू, रोहित, श्याम अठ्ठेचाळीस लिटर पाणी आठ तासात, म्हणजे ते भरतील सहा लिटर पाणी एका तासात. आता मी रामला भरायला दिलं अठ्ठेचाळीस लिटर, त्यांनी भरलं तीन लिटर. आता मी काय केलं बाबा, हे पाणी कोणाला भरायला दिलं? रोहितला. मग पाणी किती आहे? अठ्ठेचाळीस. तो एका तासात भरतो किती? चोवीस. मग तो भरल किती? दोन लिटर. आता मला सांगा, राम आणि रोहित दोघं मिळून किती लिटर पाणी भरायले रे? पाच लिटर. राम, रोहित, श्याम तिघं मिळून किती पाणी भरायले रे? अठ्ठेचाळीस लिटर. आता पाण्याची टाकी होती काय लिटरची? अठ्ठेचाळीस. मला भरायला कोणाला द्यायची?
श्यामला. कोणाला द्यायची? आता तिघं मिळून पाणी भरतात सहा लिटर, राम आणि रोहित भरतात पाच लिटर, मग उरलेलं एक लिटर पाणी भरतंय कोण? श्याम्या. मग तो जो श्याम आहे त्याला अठ्ठेचाळीस लिटर एक लिटर प्रमाणे भरायला किती तास लागतील? तर ह्या प्रश्नाचं उत्तर अठ्ठेचाळीस तास. ह्या प्रश्नाचं उत्तर अठ्ठेचाळीस तास. आता मी जे बोललो ते समजलं का पहा. Yes no? जर तुम्हाला वाटलं बाबा हा प्रश्न अशा पद्धतीनं कळत नाही तर तुम्हाला जे पुस्तक म्हणतंय ती पद्धत सांगतो, त्या पद्धतीनं उत्तर काढ. तिघांचं काम आहे एक छेद आठ, त्याच्यापैकी दोघांचं काम आहे एक छेद सोळा अधिक एक छेद चोवीस अधिक श्यामचे काम. मग तुमचं काम काय आहे? पहिले या दोघांच्या कामाची बेरीज. मग या दोघांचा लसावी आहे अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीस करण्यासाठी याला दोन न गुणणार, अंशाला दोन न गुणणार, याला तीन न गुणणार, याला तीन न गुणणार. तिघांचं काम एक छेद आठ बरोबर तीन एक तीन, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस बरोबर दोन एक दोन, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, समान छेद एकदा, अंशाची बेरीज दोन तीन दोन पाच अधिक श्यामचे काम बरोबर तिघांचे काम एक छेद आठ. हे अधिक आहेत, इकडे गेल्यावर मायनस बरोबर श्यामचं काम. मग श्याम बरोबर एक छेद आठ मायनस पाच छेद अठ्ठेचाळीस. अपूर्णांकाची वजाबाकी करताना छेद समान करावा लागतो. या आठला अठ्ठेचाळीस करण्यासाठी सहा न गुणणार, अंशाला पण सहा न, आणि म्हणून प्रश्नाचं उत्तर सहा एक सहा, सहा आठ अठ्ठेचाळीस, पाच एक पाच, छेद अठ्ठेचाळीस जशाला तसा. मग अपूर्णांकाची वजाबाकी करताना समान छेद एकदा, सहा मधून पाच गेला एक, वेळ हे छेदात येत असते, म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर अठ्ठेचाळीस. आपल्या प्रश्नाचं उत्तर अठ्ठेचाळीस. यस, समजलंय का पहा? हा प्रश्न सर्वांना समजलाय का पहा? बोलत चला, सर्वांनी बोलत चला. हॅलो, प्रश्न सर्वांना कळायला पाहिजे, ज्या गोष्टी समजत नाही त्या विचारत चला. हॅलो, आवाज बरोबर यायला, बाकी तुमचं तुमच्याकडे लक्ष द्या जरासा. हा, हॅलो, हा, यस, हा. पाहता हा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता सागरी ऊर्जेचा स्रोत नाही? तर हा अपारंपरिक ऊर्जेचा स्रोत आहे, सौर ऊर्जा. हा काय अपारंपरिक ऊर्जेचा स्रोत आहे. कोणता? सौर ऊर्जा. आपण भूगोलामध्ये एक प्रकरण घेतलेले भाऊ, ऊर्जा, आणि त्याच्यामध्ये प्रकल्प शिकवलेले आहेत, औष्णिक विद्युत प्रकल्प, आहे का नाही?
हा, तर त्याचं उत्तर आहे सौर ऊर्जा. पुढं पहा, सम्राट अकबराच्या दरबारातील महसूल मंत्री कोण होता? याचं उत्तर आहे तोडरमल. हे जे बारा रत्न आहेत का ते तुला पाठ पाहिजेत, कळलं का? हा, यस. चला पुढं काय म्हणतंय, खालील सैन्य दलातील मिलिटरी कमांडर बंदासिंह बहादूर हे मध्ये शहीद झाले होते. पहा प्रश्नाचं उत्तर समजून घ्या, काय म्हणतंय पहा, या सोडवा. हा, याचं उत्तर आहे पोरो सतराशे सोळा. उत्तर काय आहे सतराशे सोळा. तर जे काही अर्वाचीन मध्य भारताच्या इतिहासाचे प्रश्न असतील तर आपण यूट्यूबला सांगताना जे तुम्हाला वाटलं तेवढे काय करा, पाठ ठेवा किंवा लक्षात ठेवा. यस, म्हणजे आपण दररोज सांगितलेला टॉपिक लक्षात घ्या. हां, खालीलपैकी कोणती कोणते पुस्तक अमर्त्य कुमार सेन यांनी लिहिलेले नाही? पॉवर्टी ऑफ इंडिया हे पुस्तक त्यांचं उत्तर नाही, कारण हे पुस्तक पोरो दादाभाई नौरोजी यांनी लिहिलेलं आहे. कुणी लिहिलेलं आहे? दादाभाई नौरोजी. हे राष्ट्रीय सभेचे तीन वेळा अध्यक्ष आहेत. एकोणीसशे सतराला त्यांचं निधन आहे, कळलं का? एकोणीसशे चोवीसला बहुतेक त्यांचा जन्म आहे गुजरात नावाच्या राज्यामध्ये. यांना भारताचे पितामह असे म्हणतात बब्या, कळलं का? त्यांनी लुटीचा सिद्धांत मांडलेला आहे. रास्त गोप्तार म्हणजे खरी बातमी हे त्यांचं पाक्षिक आहे, कळलं का? त्यानंतर ते अठराशे शहाऐंशी राष्ट्रीय सभेचं दुसरं अधिवेशन, अठराशे त्र्याण्णव लाहोर आणि एकोणीसशे सहा कोलकाता या तीन ठिकाणच्या राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनाचे अध्यक्ष बनलेले आहेत. कोलकाता, लाहोर, कोलकाता, कळलं का? अमर्त्य कुमार सेन यांना पहिला भारतीय व्यक्ती म्हणून एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला अर्थशास्त्र विषयाचा Nobel Purskar मिळालेला आहे. याच्या अगोदर Nobel Purskar केवळ स पाच क्षेत्रासाठी दिला जायचा. एकोणीसशे अडुसष्टला कमिटीनं विचार केला आणि एकोणीसशे एकोणसत्तर पासून इकॉनॉमिक्स नावाचा विषय नोबल कमिटीमध्ये ॲड करण्यात आला. ही पण गोष्ट तुमच्या लक्षात असायला हवी. तर अमर्त्य कुमार सेन यांचं हे पुस्तक नाही, ते आहे दादाभाई नौरोजी यांचं. लक्षात घ्या, दा अमर्त्य कुमार सेन यांना एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये काय आहे, Nobel Purskar मिळालेला आहे. नोबल पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे एकला आहे. Nobel Purskar दहा डिसेंबरला दिला जातो. Nobel Purskar सहा क्षेत्रासाठी दिला जातो. Nobel Purskar स्वीडन देशाची राजधानी स्टॉकहोम या शहरातून दिला जातो. तर त्याच्यापैकी शांतता Nobel Purskar ओस्लो म्हणजेच नॉर्वे देशाच्या राजधानीमधून दिला जातो. आत्तापर्यंत भारतातल्या दहा लोकांना Nobel Purskar देण्यात आलेला आहे. Is that clear?
ओके, हां, तर आज इथं थांबायलो. उद्यापासून पुन्हा रेग्युलरली नऊ वाजता आपला क्लास आहे. एक तीस मिनटं आपण जी के, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी आणि ॲव्हरेज कधीमध्ये तुम्हाला ताण आला तर त्या ताणावर सोल्युशन म्हणून है ना, ऐन टायमाला एनरेल किंवा रोगर घेऊन मी जाईल. हां, त्याचा कुठलाही ताण तुम्ही घ्यायचा नाही. ओके, चलो यहाँ रुकेंगे, कल मिलेंगे यही दौर पे, यही समय और अपने यूट्यूब चैनल पे. धन्यवाद.